हॉस्पिटल प्रकरणी एक प्रश्न आहे. आज जरी रुग्ण जर रुग्णालयात नेत राहिले मात्र त्यांना उपचार देणं गरजेचं आहे, त्यापूर्वीच पैसे जमा करण्याचे जे सांगितलं जातं, आज त्या महिलेचा यामध्ये जीव गेला, कितपत योग्य आहे?
म्हणजे रुग्ण ॲडमिट करायच्या अगोदर पैसे जमा करावं.
अनेक रुग्णालयांमध्ये जे आहे खरं तर मोठ्या प्रमाणात डिपॉझिट मागितलं जातं, रुग्णांची हेळसांड केली जाते.
राज्यभरामध्ये अलीकडे जर पाहिलं तर वैद्यकीय व्यवसायामध्ये आपण पाहतो की ऑपरेशनच्या आधी पैसे जमा करा, उपचाराच्या आधी पैसे जमा करा. अगदी महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना असेल किंवा अन्य योजनांमध्ये जरी लाभ असला तरी आधी पैसे द्या, नंतर रुग्णांना आम्ही परत देऊ, अशा स्वरूपाचा एक सर्रास रुग्णांची लूट करण्याचे प्रकार आता सुरू आहेत. काही ठिकाणी हे प्रकार होतात, काही ठिकाणी होतही नसतील, परंतु ज्या ठिकाणी अशा स्वरूपाचं होत असेल तर मग तुम्ही त्या ठिकाणी वैद्यकीय सेवेमध्ये उतरत असताना जे शपथ घेता की आम्ही रुग्णांच्या सेवेसाठी या ठिकाणी काम करणार आहोत, प्रामाणिकपणे काम करू, पैशाच्या अपेक्षेने करणार नाही. ठीक आहे, वैद्यकीय व्यवसाय आहे, तो व्यवसाय आहे, त्यातनं पैशाची आवश्यकता भासते, परंतु इतक्या टोकाची भूमिका घेऊ नये की आधी पैसे भर नंतरच मी काय करतो. काही अंशतः भरतात, काही पूर्णतः भरतात, काहींची परिस्थिती चांगली नसते आणि त्यामुळे फारसा आग्रह न धरता आधी उपचार करा आणि नंतर पैशाचा आग्रह धरा.
भाऊ, मुक्ताईनगरसह जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गावठी कट्टे निवडून येत आहेत, काय सांगता?
मुक्ताईनगर शहरामध्ये अलीकडे एका शिंदे सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्याकडे गावठी कट्टा सापडला. Maharashtra च्या विधानसभेमध्ये वारंवार मी या ठिकाणी अनेक वर्षापासून बोलतो आहे की या जळगाव जिल्ह्यामध्ये गावठी कट्ट्यांचा सुळसुळाट झाला आणि आता हा सुळसुळाट मुक्ताईनगरमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये मिळाला. मध्येही माझ्या नातीची छेडखानी झाली त्यावेळेस शिंदे सेनेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनीच केली. गुंडागर्दी मोठ्या प्रमाणावर वाढली, राजकीय संरक्षण वाढलं आणि आमच्या मुक्ताईनगर तालुका तर बीडसारखा झालेला आहे. याच्यामध्ये आता नवनवीन आका तयार झाले जे त्यांना संरक्षण देतात. अजून या छेडखानीमधल्या आरोपींना पकडण्यात यश आलं नाही पोलिसांना. कोण संरक्षण देतो आहे? इतका महिना होऊन गेला जर पोलिसांना हे पकडता येत नसेल. जागोजागी कट्टे व्हायला लागले, जुगार व्हायला लागला, अड्डे व्हायला लागले, पोलीस नुसते हप्ते खाण्यामध्ये व्यस्त आहे. कोण कारवाई करणार आहे याच्यावर?
भाऊ, सध्या जो वकफ बोर्डचा जो विषय आहे या संदर्भात राज्यसभेत हा विषय आतापर्यंत गेलेला आहे, राष्ट्रपतींच्या सहीकडे गेला आहे, त्यामध्ये मुस्लिम संघटनांचा मोठा विरोध यामधून दिसून येतोय.
वकफ बोर्डाच्या संदर्भामधलं जे सुधारणा विधेयक आहे ते दोन्ही सभागृहामध्ये मंजूर झालेलं आहे. आता अंतिम मंजुरीसाठी महामहिम राष्ट्रपतींकडे ते गेलेलं आहे. त्यामुळे आता राष्ट्रपती या संदर्भातला काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे.
भाऊ, जळगावमध्ये या ठिकाणी बनावट दाखले या ठिकाणी सापडलेले दिसत आहेत, बांगलादेशी असल्याचा संशय व्यक्त होतोय, काय सांग?
जळगाव शहरामध्ये 30 बनावट जन्मदाखले सापडलेले आहे. हे जन्मदाखले काही बांगलादेशांचे असू शकतात किंवा अन्य असू शकतात, अजून ते सिद्ध झालेले नाही. परंतु जळगावसारख्या शहरामध्ये बांगलादेशी मोठ्या प्रमाणावर येतात, गुन्हेगारी या शहरामधले वाढवतात. पोलीस काय करतायत? संपूर्ण बांगलादेशी असतील की रोहिंगे असतील यांना ताबडतोब आमच्या इथून हाकलण्याच्या संदर्भामध्ये पोलिसांनी सजगतेने कारवाई करण्याची आवश्यकता आहे. आमच्या घरापर्यंत आता हा धोका पोहोचलेला आहे.
दीपनगरमध्ये जी राख आहे त्या राखेमुळे शेतकऱ्यांची शेती ही नापीक होऊ लागली. एक मोठी समस्या आहे भाऊ या राखेची.
दीपनगरमध्ये राखेचा एक फार मोठा स्कॅम आहे आणि जसा वाल्मिक कराड त्या ठिकाणी आहे तसे या दीपनगरच्या राखेमध्येही आमच्याकडे एक वाल्मिक कराड आहे. दीपनगरची राख त्यामुळे उडते. म्हणजे ह्या ठेकेदारांना जी राख दिलेली असते किंवा त्याचं अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ती व्यवस्थित ठेवली पाहिजे, उडायला नको, प्रदूषण व्हायला नको याची काळजी घ्यायला पाहिजे, काळजी घेतली जात नाही. मोठ्या प्रमाणावर गैर ठेकेदार जे रजिस्टर नाहीत ते त्या ठिकाणी ही राख उचलून नेत असताना ती राख मोठ्या प्रमाणात हवेतनं उडते आणि ही राख याचे जवळपास 3 फूट 3.5 फुटापर्यंत थर जमलेले आहे आणि राखेची गंभीर समस्या झाली. परंतु त्यातले मुख्य अभियंता किंवा हे किंवा पर्यावरण खातं किंवा पोल्युशन डिपार्टमेंट याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे शेकडो नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालेला आहे. अनेक आजार त्या ठिकाणी त्यांच्या जीवाला आले आहे. तातडीने या संदर्भामधली कारवाई केली पाहिजे आणि प्रदूषण आणि पोल्युशन थांबलं पाहिजे.
हो, अनिल कसं बघताय?
अनिल थत्ते यांनी गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये गंभीर आरोप केला की रात्री 1 वाजेनंतर एका IAS अधिकाऱ्यांना त्यांनी 100-100 वेळा फोन केले. आता ही गिरीश महाजनांचे जे IAS अधिकाऱ्यांची आणि यांची गोष्ट आहे हे सर्वश्रुत आहे, उभ्या Maharashtra ला माहिती आहे, आजचं नाही आहे. हे कित्येक वर्षापासून ही चर्चा Maharashtra मध्ये सुरू आहे आणि ते अधिकारी कोण आहे हे सर्वांना श्रुत आहे, मलाही माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे. पण एखाद्या अधिकाऱ्याचं नाव घेणं योग्य होणार नाही असं अनिल थत्तेसुद्धा बोललेत. आणि मला वाटतं की असे जे मंत्री आहेत जे IAS अधिकाऱ्यांना फोन करतात असा अनिल थत्तेंचा आरोप आहे, त्यात जर तथ्य असेल त्यांना मंत्रिपदावर राहण्याचा काय अधिकार आहे? नैतिकता आहे की नाही काहीतरी? बायकांना बोलवायचं, बायकांना फोन करायचं असे जर आरोप होत असतील तर ते गंभीर स्वरूपाचे आरोप आहे. आणि त्या संदर्भामध्ये सगळ्यांना माहिती आहे, नावं अनेकांचे माहिती आहे. हे IAS अधिकाऱ्याचं नाव तर आजचं नाही आहे, गेल्या अनेक वर्षापासून जुळलेलं आहे, अशी चर्चा सर्वत्र Maharashtra मध्ये आहे.
हो, पुण्यामध्ये दीनानाथ हृदय मंगेशकर या रुग्णालयामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला आणि त्यानंतर आता सर्व स्तरावरून जे आहे या प्रकरणी टीका केली जात आहे. नागरिकांकडून देखील विविध आंदोलन करून निषेध केला जात आहे. या घटनेकडे कसं बघता?
पुण्यातली घटना जी आहे ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या ठिकाणी उपचाराअभावी या राज्यामध्ये एखाद्या गर्भवती महिलेचा मृत्यू होणं हे अत्यंत दुःखदायक आहे. लता मंगेशकर हॉस्पिटल, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये अशा स्वरूपाची घटना घडली. एक चांगलं हॉस्पिटल म्हणून ते नावाजलेलं हॉस्पिटल आहे आणि या ठिकाणी 10 लाख भरा तरच उपचार करू अशा स्वरूपाचं जे समोर यायला लागलेलं आहे. मला वाटतं की हे मानवी माणुसकीला काळीमा फासणार आहे. निव्वळ पैसा नाही म्हणून उपचार करायचा नाही ही योग्य गोष्ट नाही आहे. या संदर्भामध्ये आता चौकशी सुरू आहे, चौकशीनंतर याच्यावर कारवाई पण होईल. पण एक मृत्यू झाला त्याचं काय, एक जीव नाही त्याच्याबरोबर एक गर्भवती मृत्यू महिलेचा मृत्यू झाला त्याचं काय? यामध्ये जे दोषी असतील त्यांना सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यांच्याविरुद्ध कारवाई केली पाहिजे.
हो, माणिकराव कोकाटे यांचं एक वक्तव्य आहे, कर्जमाफीतून शेतकरी साखरपुडा आणि लग्न करून घेतात असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
हा निर्लज्जपणाचा कळस आहे. एक कृषीमंत्री ज्या राज्याचा तो अशा स्वरूपाचं वक्तव्य करतो हे Maharashtra ला लांछनास्पद आहे. या ठिकाणी कर्जमाफीच्या संदर्भामधली मागणी काही मतदारांनी केली नव्हती. तुम्ही मतदान मागण्याच्या वेळेस मतं मिळावे म्हणून आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू, सातबारा करू, कोरा करू अशी घोषणा तुम्ही केली होती आणि यानंतर कर्जमाफी होत नाही तर वेगवेगळ्या कारणांसाठी या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्याला बदनाम करता आहात, हे बरोबर नाही आहे. मला वाटतं की या ठिकाणी शेतकरी आज अडचणीमध्ये आहे, आत्महत्या करतो आहे, त्याबद्दल चिंता करा. त्याच्याबद्दल चिंता करण्याचं आवश्यकता मंत्र्यांना भासत नाही आहे. या विधानाबद्दल त्यांनी Maharashtra तील संपूर्ण शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे आणि आपलं वक्तव्य त्यांनी मागे घेतलं पाहिजे.
हो, सध्या राज्यामध्ये या ठिकाणी अवकाळी पावसामुळे शेतकरी राजा हा हवालदिल झाला आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे.
राज्यभरामध्ये अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालं आहे. ते पिकं उद्ध्वस्त झाले, भुईमुग गेला, उन्हाळी उडीद गेला, केळीचे नुकसान त्याच्यामध्ये झाले. मोठ्या पिकांचं नुकसान उन्हाळी बेरीज रब्बीमध्ये होतं, गव्हाचं वगैरे ते सगळं नुकसान झालं. आणि यामध्ये अजून तरी माझ्या माहितीप्रमाणे पंचनाम्याला सुद्धा सुरुवात झालेली नाही. या सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी त्वरित पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना ताबडतोब मदत देण्यात यावी.
हो, सोलापुरामध्ये दोन मुलींचा दूषित पाण्यामुळे मृत्यू झाल्याची घटना घडल्याची बातमी समोर आलेली आहे. कुटुंबियांनी हा आरोप केलेला आहे.
या राज्यामध्ये दूषित पाण्यामुळे 2 मुलींचा मृत्यू सोलापूरला झाला, हे राज्यासाठीच मला वाटतं की एक चांगली बाब नाही आहे. दूषित पाण्यामुळे मृत्यू व्हायला लागला, अजून तर उन्हाळ्याची सुरुवात आहे. यानंतरच्या कालखंडामध्ये शुद्ध पाणी, स्वच्छ पाणी ही घोषणा गेली कुठे? माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी जल काय त्यांची ती योजना घेतलेली आहे, अत्यंत चांगली योजना दिलेली आहे, परंतु या योजना अजूनपर्यंत Maharashtra मध्ये पूर्ण होऊ शकली नाही आणि अलीकडच्या कालखंडामध्ये पूर्ण होईल अशी स्थिती नाही आहे. आणि त्यामुळे योजना द्यायचा, पैसा खर्च करायचा, करोडो रुपये खर्च करायचा आणि शेवटी दूषित पाणीच मिळवायचं, त्याचं फलित काय? या संदर्भामध्ये दोन मुलींचा मृत्यू झाला, याबाबत दोषी खरं म्हणजे तर सरकार आहे. या सरकारवरच आता गुन्हा दाखल केला पाहिजे, मंत्र्यांवरच गुन्हा दाखल केला पाहिजे की तुमच्या दूषित पाण्यामुळे आमच्या घरचे दोन मृत्यू झालेले आहेत.
भाऊ, देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की मराठीचा आग्रह योग्य, पण कायदा हातात घेऊ नका.
देवेंद्र फडणवीस म्हणताय की मराठीचा आग्रह हा योग्य आहे, पण कायदा हातात घेऊ नका.
हे देवेंद्र जे म्हणताय ते बरोबर आहे. मराठीचा आग्रह धरलाच पाहिजे आणि मराठीचं तंतोतंत पालन या राज्यामध्ये झालंच पाहिजे. अनेक राज्य असे आहेत, तामिळनाडू, केरळपासून, की त्यांनी त्यांच्या त्यांच्या भाषेचा आग्रह धरला आणि 100% त्याचं अनुपालन केलं. Maharashtra मध्ये सुद्धा या संदर्भातलं अनुपालन झालं पाहिजे. पण सरकार ज्या ठिकाणी कमी पडतं त्या ठिकाणी लोकं कायदा हातात घेण्याची भाषा करतात. सरकारने ज्याची कठोरपणे अंमलबजावणी केली तर अशी कायदा हातात घेण्याची आवश्यकता भासणार नाही.